लगेच सामन्याला सुरुवात. पहिली रेड मैत्री टिके संघाकडून. भराडीन नागलेवाडी सातचं फुल क्षेत्ररक्षण, फुल डिफेन्स. जर्सी क्रमांक तीन टोटलचा प्रयत्न, निदान रेषेवरतीचा खेळ सुरू आहे. पहिलीच रेड आहे. पहिल्या रेडमध्ये फार काही मोठी कामगिरी न करता आपल्या संघाकडे सुरक्षित परतलाय. जर्सी क्रमांक एकोणीस भराडीन नागलेवाडी संघाकडून पहिली रेड. केक लगावण्याचा प्रयत्न, दावा मान्य देखील केला गेलाय. आणि जर्सी क्रमांक सात सहा मैदानाच्या बाहेर जाईल. भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये हा एक रेड पॉइंट. इथे सुद्धा रेडर यशस्वी होतोय. जर्सी क्रमांक बावीस पहिला पॉइंट मैत्री टिके संघासाठी. इथे बोनसचा अटेम्प्ट झाला. इथे बोनस मात्र मान्य केला गेला नाही. जर्सी क्रमांक बावीसच्या माध्यमातून पुन्हा एकदा रेडिंगसाठी पहिल्या रेडमध्ये यशस्वी झाला होता. गुणफलक आहे एक एक, दोन्ही बाजूला एक एक गुण. जर्सी क्रमांक बावीस मागील रेडमध्ये एक गुण निश्चितच रेडमध्ये कमावलाय. एका बाजूला भराडीन नागलेवाडी सारखा संघ तर दुसऱ्या बाजूला मैत्री टिके संघ. मैत्री टिके संघाने सुद्धा चांगली कामगिरी आतापर्यंत या स्पर्धेमध्ये दाखवली. एकूण दोन संघांना त्यांनी बाहेरचा रस्ता दाखवला या स्पर्धेमध्ये. आणि आता क्वार्टर फायनलच्या या सामन्यामध्ये इथे जर विजय मिळाला तर निश्चितच आपल्याला सेमीफायनलचा तिकीट. इथे टोटलचा प्रयत्न आणि जबरदस्त प्रयत्न म्हणावा लागेल. मान्य देखील केला गेलाय दावा. तिसरी चढाई आहे, थर्ड रेड, जर्सी क्रमांक दोन, सातचा डिफेन्स, बोनस अवेलेबल आहे. पॉइंट घेण्यासाठी खोलवर जावं लागेल आणि जबरदस्त थाई होल्ड म्हणावं लागेल. खूप ऍडव्हान्स हा टॅकल होता, परंतु तरी देखील हा टॅकल यशस्वी होताना दिसलाय आपल्याला. दोन दोनच्या दोन चेन, चारचा डिफेन्स, जर्सी क्रमांक बावीस. सुरुवातीलाच थोडासा अग्रेसर होताना दिसतोय आता मैत्री टिके संघ. दुसरा आणि अंतिम दिवस आहे या स्पर्धेचा. आजच आपल्याला या स्पर्धेचा समारोप करायचा आहे.
जर्सी क्रमांक एकोणीस भराडीन नागलेवाडी संघाकडून उंच पुरा असा रेडर आहे. डाव्या कोपऱ्यामध्ये बोनसचा देखील अटेम्प्ट आहे. इथे कॉर्नर आणि एक चूक होते डिफेन्स मध्ये. भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये गुण. जर्सी क्रमांक दहा या रेडरने मात्र आपल्या मुख्य रेडरला चांगली साथ दिलेली आहे या स्पर्धेमध्ये. जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून जिथे जिथे थर्ड रेड मध्ये सुद्धा दोन गुण, कदाचित इथे पाहूया किती गुण, दोन गुण. टाइम आउट घेतला जातोय भराडीन नागलेवाडी संघाकडून. गुणफलक आपण पाहूया. भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये आहेत. टिके संघाच्या खात्यामध्ये पाच गुण, भराडीन नागलेवाडी संघ दोन गुण, तीन गुणांची आघाडी आहे. जर्सी क्रमांक एकोणीस इथे बोनस वरती अटेम्प्ट आहे. जर्सी क्रमांक एकोणीसच्या माध्यमातून डाव्या कोपऱ्यामध्ये इथे चांगला टच पाहायला मिळाला. थोडी नजर हटी दुर्घटना घटी म्हणावं लागेल. चारचा डिफेन्स, जर्सी क्रमांक बावीस वारंवार या खेळाडूने चांगली कामगिरी केलेली आहे. प्रत्येक सामन्यामध्ये रेडिंग मध्ये पॉइंट कमावलेले आहेत आपल्या संघासाठी आणि इथे सुद्धा या अतिशय महत्वाच्या सामन्यामध्ये, क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी होताना दिसते या खेळाडूच्या माध्यमातून. जी लीड या संघाकडे आहे त्या लीड मध्ये सिंहाचा वाटा आहे या खेळाडूचा. सहाचा डिफेन्स, बोनस अवेलेबल आहे. अँकल पकडण्याचा प्रयत्न इथे फसलाय. दोन गुण, दोन touch point, multi raid point पाहायला मिळाली. या रेडमुळे निश्चितच जी लीड होती ती कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि बरोबर ती येऊन स्कोर बोर्ड थांबलेला आहे. पाच पाच गुणांवरती स्कोर बोर्ड. इथे सुद्धा बोनस अवेलेबल आहे. जर्सी क्रमांक बावीस वारंवार बोनसचा अटेम्प्ट केला जातोय, परंतु बोनस मिळण्यासाठी ज्या वेळेला बोनस लाईनच्या आतमध्ये पाय असेल त्याच वेळेला दुसरा पाय हवेमध्ये असणं गरजेचं आहे. जर्सी क्रमांक चार, इथे चारचा डिफेन्स आहे. दोन दोनच्या दोन साकळ्या मध्यभागी राहून दोन्ही बाजूला लक्ष ठेवून क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न आहे. पॉइंट घेण्यासाठी खूप खोलवर जावं लागेल, कारण छोटा डिफेन्स आहे, चारचा डिफेन्स आहे. इथे खतरा घेतला जात नाहीये. मध्यरेषेवरती येतोय आणि सुरक्षित आपल्या संघाकडे परतताना आता मात्र थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे. इथे पॉइंट घ्यावा लागेल, बोनस अवेलेबल आहे. जर पॉइंटची कमाई करता आली नाही तर सरळ मैदानाच्या बाहेर जावं लागेल. बोनसचा अटेम्प्ट झालाय, परंतु बोनस वरती आश्वस्त राहू शकतो का?
इथे बोनस मात्र मान्य केला जातोय पंचांकडून. चारचा डिफेन्स जर्सी क्रमांक एकोणीसच्या माध्यमातून इथे रीड वारंवार हा उंचपुरा असा एक रीडर भराडीन नागलेवाडी संघाचा. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बावीस बॅक किक लगावण्याचा प्रयत्न सुद्धा कोपरा रक्षकावरती. मुख्य रेडर आहे, मुख्य खेळाडू आहे ज्याच्या आजूबाजूला मैत्री टिके संघ खेळताना. इथे मात्र फ्रंट ब्लॉक साठी जर्सी क्रमांक आठच्या माध्यमातून जबरदस्त फ्रंट ब्लॉक आणि जर्सी क्रमांक बावीस वरती हा जबरदस्त टॅकल. एक महत्वाचा खेळाडू मैदानाच्या बाहेर. थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे, पॉइंट घ्यावा लागेल. समोरच्या संघाकडे सुद्धा नामी संधी आहे दोन गुणांची कमाई करण्याचं, कारण तीन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आहे आणि इथे सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर या खेळाडूला टॅकल केला गेला तर इथे दोन गुण कमावता येतील. आणि थोडीशी हडबडी पाहायला मिळाली डिफेन्स मध्ये आणि त्याचा फायदा उठवला रेडरने. आपल्याला आवश्यक असलेला एक टच पॉइंट घेऊन रेडर आपल्या मैदानामध्ये सुरक्षित. इथे मात्र दोन खेळाडू उरलेत, पैकी खेळाडूला जबरदस्त हा टॅकल केला गेलाय, कोणताही चान्स दिला नाही, पूर्णतः फ्रंट ब्लॉक केला गेला. एक मात्र खेळाडू उरलाय आणि ही औपचारिकता सुद्धा पूर्ण होते. ऑल आउट पाहायला मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाकडून मैत्री टिके संघावरती. टाइम आउट घेतला जातोय भराडीन नागलेवाडी संघाकडून. गुणफलक पाहूया आपण. गुणफलक आहे अकरा सहा भराडीन नागलेवाडी. पहिल्यांदाच एखाद्या सामन्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की आघाडी तोडण्या यश एखाद्या संघाला इथे मिळतंय या स्पर्धेमध्ये, कारण भराडीन नागलेवाडी संघाने ती कामगिरी करून दाखवलेली आहे. आपल्या संघावरती असलेली आघाडी तोडून समोरच्या संघावरती आघाडी निर्माण केलेली आहे. जर्सी क्रमांक बावीसच्या माध्यमातून आता मात्र जोरदार खेळ पाहायला मिळेल, कारण संघ पिछाडीवर पडलाय. जर्सी क्रमांक एकोणीस उंचपुरा असा हा रेडर, चांगला अटेम्प्ट आहे. वेळ घेतोय, संघाने लीड कमावलेली आहे. बोनस दिला जातोय, चांगला अटेम्प्ट म्हणावा लागेल आणि बोनसच्या माध्यमातून सुद्धा आता जी लीड आहे त्या लीडला वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय. इथे सुद्धा सहाचा सातचा डिफेन्स आहे. मैत्री टिके संघाला कुठेतरी विचार करावा लागेल. इथे सुद्धा रेडरला जबरदस्त कॉम्बिनेशन टॅकल पाहायला मिळतोय. आता मात्र सुरुवातीला थोडासा अडखळताना दिसणारा भराडीन नागलेवाडी संघ एक संघ होऊन खेळताना दिसतोय. तेरा सहा असा गुणफलक, तेरा गुण आहेत भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये, सात गुणांची आघाडी.
समीकरण सरळ राहिलेलं आहे. पहिल्या हाफमध्ये आघाडी घ्यायची आणि तो सामना जिंकायचा हे प्रत्येक टीमच्या बाबतीत घडलेलं आहे. ज्या संघाने आघाडी घेतलेला आहे इथे टचचा दावा आहे आणि दावा मान्य देखील केलेला आहे खेळाडूने. कबड्डीमध्ये खेळाडू वृत्तीची खूप आवश्यकता असते, कारण कधी कधी इतके बारीक टचेस असतात की तिथे जज करणं खूप कठीण जाते. इथे मात्र मल्टी रेड पॉइंट असेल, दोन गुण दिले जात आहेत. इथे दोन खेळाडू बाहेर. मध्यंतरासाठी सामना थांबतोय. हाफ टाइमचं विसल येतोय आणि मध्यंतराच्या वेळेला इथे आपण गुणफलक पाहूया. भराडी नाग पंधरा गुण आणि मैत्री टिके संघ सात गुण. फायनल साठी जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. आठ गुणांची आघाडी भराडीन नागलेवाडी संघाकडे. इथून पुढे आपल्याला दोन सेमीफायनल आणि एक फायनल असे एकूण फक्त तीन सामने शिल्लक आहेत या स्पर्धेमध्ये. जर्सी क्रमांक दोन भराडीन नागलेवाडी संघाच्या रेडर्सना फार काही करण्याची गरज नाही, कारण पहिल्या हाफमध्ये त्यांच्याकडे आठ गुणांची आघाडी आहे आणि निश्चितच ही आघाडी आता कायम ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. परंतु दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक बावीस मैत्री टिके संघाकडून प्रयत्न करणं गरजेचं आहे. रेडिंग मध्ये आणि डिफेन्स मध्ये दोन्ही आघाड्यांमध्ये पॉइंट आणण्याची गरज आहे. इथे प्रयत्न केला गेला परंतु प्रयत्न फसतोय आणि एक महत्वाचा मुख्य रेडर मैदानाच्या बाहेर, जर्सी क्रमांक बावीस रेडर आउट. सेमीफायनल, पहिला सेमीफायनल जय हनुमान झरेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण. इथे बॅक किक लगावण्याचा प्रयत्न एंड लाईन पर्यंत ढकलण्यात आलं कोपरा रक्षकाला. सपोर्ट रेडर म्हणून या रेडर कडून सुद्धा चांगली कामगिरी झाली संघासाठी. जर्सी क्रमांक तीन मैत्री टिके संघाचे रेडर्सना प्रत्येक रेड मध्ये आता काही ना काही करून दाखवावं लागेल, परंतु इथे मात्र तिसऱ्या चढाईची वाट बघितली जाते. इथे तिसरी चढाई येते, थर्ड रेड पॉइंट घ्यावा लागेल. चारचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नाही, टच पॉइंट वरतीच अवलंबून राहावं लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरावा लागेल. इथे मात्र टॅकल कंप्लीट होतोय. अंतिमतः इथे संपूर्ण डिफेन्स येतोय टॅकल मध्ये. जर्सी क्रमांक तीन रेड मध्ये सुद्धा पॉइंट कमवावे लागतील.
आणि आता थर्ड रेड वरती जास्तीत जास्त अवलंबून राहून काम भागणार नाही, कारण लीड मोठी आहे आणि समोरचा संघ एक काम निश्चितच करेल की जास्तीत जास्त वेळ घेतला जाईल. ज्या पहिल्या दोन रेड आहेत त्या एम्प्टी करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि तिथे जास्तीत जास्त वेळ घेण्याचा प्रयत्न केला जाईल. जो काही प्रयत्न करायचा असेल तो तिसऱ्या चढाईमध्ये करण्याचा प्रयत्न केला जाईल. पहिला सेमीफायनल आपण पाहणार आहोत जय हनुमान वेळवण विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. थर्ड रेड आहे, इथे तिसरी चढाई आहे. जर्सी क्रमांक दहा या खेळाडूच्या माध्यमातून थर्ड रेड साठी या खेळाडूचा वापर केला गेलाय आणि इथे मात्र खेळाडू बाद. भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये हा जातोय एका टॅकल पॉइंट. इथे चारचा डिफेन्स हळूहळू जर्सी क्रमांक एकोणीसच्या माध्यमातून इथे संत गतीची अशी रेड आपला वेळ घेतोय. सुरक्षित सातच्या सात डिफेंडर सुरक्षित आहेत भराडीन नागलेवाडी संघाकडे. मागील वर्षीचा रनर अप ठरलेला संघ आहे आणि इथे सुद्धा इथे सेमीफायनल मध्ये क्वार्टर फायनल मध्ये अग्रेसर होताना दिसतोय. सेमीफायनलच्या दिशेने त्यांची अतिशय वेगवान अशी वाट केला जाईल. थर्ड रेड तिसरी चढाई आहे. आता मात्र इथे पॉइंट कमावण्याची नामी संधी आलेली आहे मैत्री टिके संघाला. चारचा डिफेन्स आहे. या आधी चारच्या डिफेन्स मध्ये थर्ड रेड मध्ये रेडरला गारद करण्यात प्रयत्न मिळाला होता. इथे मात्र दोन डिफेंडरला घेऊन जातोय रेडर, दोन पॉइंट. आणि आता मात्र मैत्री टिके संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये केवळ दोन खेळाडू उरले. जर्सी क्रमांक तेहतीसच्या माध्यमातून इथे पहिल्यांदा आपण रेड पाहतोय, कारण सर्व मुख्य रेडर मैदानाच्या बाहेर आहेत. बॅक किक लगावण्याचा प्रयत्न, रेडरला बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. डॅश टॅकल, एक मात्र खेळाडू शिल्लक आहे मैत्री टिके संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. एका खेळाडूला टॅकल करणं तेवढंच सोपं असणार नाही. जर्सी क्रमांक पाच इथे बाद होतोय आणि ऑल आउट पाहायला मिळतोय भराडीन नागलेवाडी संघाचा मैत्री टिके संघावरती. जर्सी क्रमांक बावीस लगेचच ऑल आउट नंतर ऑल इन आणि पुन्हा एकदा इथे टॅकल मध्ये फसतोय आणि मैदानाच्या बाहेर. हा महत्वाचा खेळाडू आहे. या खेळाडूवर या संघाची भिस्त होती. तो खेळाडू ऑल इन झाल्यानंतर लगेचच मैदानाच्या बाहेर. शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत सामना संपायला. चोवीस सहा असं गुणफलक आहे, मोठा फरक आहे. सॉरी चोवीस आठ, दोन्ही बाजूला एक एक पॉइंट. पंचवीस नऊ असा गुणफलक.
जवळजवळ सोळा गुणांचा फरक. जर्सी क्रमांक चार. सामना संपायला पाच पेक्षा कमी मिनिटांचा वेळ इथं उरलाय आणि अशामध्ये सोळा गुणांची आघाडी खूप कठीण असं आव्हान आहे मैत्री टिके संघासमोर. टाइम आउट घेतला जातोय भराडीन नागलेवाडी संघाकडून. कोणत्या पद्धतीने ही लीड कापता येईल त्यासाठी प्रत्येक रेडवरती मल्टी रेड पॉइंट आणावे लागतील. आता मात्र सामना संपायला शेवटची चार मिनिटं. पहिल्या सेमीफायनलिस्ट, दोन्ही पहिले सेमीफायनलिस्ट जे आहेत, पहिला सेमीफायनलचा सामना खेळणारे संघ जय हनुमान वेळवंड विरुद्ध जय हनुमान झरेवाडी. दोन्ही संघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार, थर्ड रेड आहे इथे. करूया मोरोची स्थिती आणि या स्थितीमध्ये मात्र इथे मैत्री टिके संघाकडून जबरदस्त टॅकल पाहायला मिळतोय. एक टॅकल पॉइंट जातोय इथे मैत्री टिके संघाच्या खात्यामध्ये. आणि त्यांचा मुख्य रेडर रेडिंग वरती सुपर रेड लगावावे लागतील. प्रत्येक रेड मध्ये एक पेक्षा जास्त गुणांची कमाई करावी लागेल आणि तरच या सामन्यामध्ये काही करता येईल मैत्री टिके संघाला. खूप कमी वेळ शिल्लक या सामन्यामध्ये, शेवटची तीन मिनिटं. इथून मिळणाऱ्या प्रत्येक रेड मध्ये पॉइंट आणावे लागतील आणि डिफेन्स मध्ये येणाऱ्या प्रत्येक रेडरला बाद करावा लागेल. परंतु त्या हडबडीमध्ये, त्या प्रयत्नांमध्ये सुद्धा इथे कुठेतरी चुका होत आहेत मैत्री टिके संघाकडून. जर्सी क्रमांक बावीस टोटचचा प्रयत्न इथे जर्सी क्रमांक बावीस दोन खेळाडूंना बाद करतोय. ते मोठी चूक म्हणावी लागेल. भराडीन नागलेवाडी संघ डिफेन्स मध्ये अशा पद्धतीची चूक आतापर्यंत पाहायला मिळाली नव्हती, परंतु इथे मात्र मोठी लीड आहे. फार काही नुकसान होणार नाही, परंतु समोरचा संघ यामुळे थोडासा कॉन्फिडन्स मध्ये येऊ शकतो. या सामन्यामध्ये सुद्धा आतापर्यंत जर खेळ पाहिला तर भराडीन नागलेवाडी संघ फेवरेट दिसतोय. शेवटची दोन मिनिटं शिल्लक असताना पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बावीस चारच्या डिफेन्स मध्ये बॅक किक लगावण्याचा प्रयत्न. मागील रेड मध्ये दोन गुणांची कमाई केली होती. इथे झटापट होते आणि आता मात्र या मुख्य रेडरला इथे बाद करण्यात यश येते. डिफेन्स मध्ये एक पॉइंट आणखीन जोडला जातोय भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये. जर्सी क्रमांक एक इथे एक आणखीन टच पॉइंट भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये. शेवटचं एक मिनिट सामना संपण्यासाठी आणि काहीशी औपचारिकताच म्हणावी लागेल या सामन्यामध्ये सुद्धा. जवळजवळ आता चित्र स्पष्ट दिसतंय की भराडीन नागलेवाडी संघाचं सेमीफायनलचं तिकीट इथे जवळजवळ निश्चित होताना दिसतंय. जर्सी क्रमांक तीन उरलेली जी आघाडी आहे ती आता कट करणं खूप कठीण आहे आणि अशामध्ये फार काही प्रयत्न न करता सुरक्षित आपल्या संघाकडे परततोय. भराडीन नागलेवाडी संघाकडून सुद्धा आता फार काही प्रयत्न केला जाणार नाही. उरलेली जी काही सेकंदांचा खेळ इथे उरलाय तो अतिशय साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने, कोणताही जोखीम पत-, न पत्करता तो खेळ संपवण्याचा प्रयत्न केला जाईल. इथे मात्र थोडीशी झटापट पाहायला मिळाली आणि आणखीन एक टच पॉइंट निश्चितच खात्यामध्ये जोडला जाईल. सामना इथे संपतोय आणि अंतिम स्कोर बोर्ड आपण पाहूया, अंतिम गुणफलक पाहूया. भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये तेरा अठ्ठावीस, भराडीन नागलेवाडी संघाच्या खात्यामध्ये अठ्ठावीस गुण, तर मैत्री टिके संघाच्या खात्यामध्ये तेरा गुण. तब्बल पंधरा गुणांनी इथं या क्वार्टर फायनल मध्ये.